एक महाराज येतो, चिंतन सांगतात बिचारे. अशी योजना केली आहे. प्रत्येकाला ही शिवरात्र वाटून दिली आहे. त्यापैकी आज आपले आदरणीय डॉक्टर साहेब यांच्याकडे ही शिवरात्र आलेली आहे. कोणीतरी निमित्त लागतं. तसं समग्र जगाला ब्रह्मरसाचं पारणं प्राप्त होण्याकरता अर्जुन निमित्त आहे. ब्रह्मरसाचे पारणे अर्जुना लागी केले. हा, अर्जुन निमित्त आहे, निमित्त लागतं. सगळ्या वऱ्हाडाला जेवण मिळण्याकरता कोण निमित्त लागतं?
नवरदेव.
वरबापाला, वरमाईला, सगळ्याला मान अपमान मान भेटण्याकरता कोण निमित्त आहे?
नवरदेव.
पण सगळं वऱ्हाड जमलं, नवरदेवच नसेल तर त्याला काही अर्थ नाही. महत्वाचं काय आहे की वरावीन वऱ्हाडी, वरा वाचून वऱ्हाडी शून्य आहे, पाण्या वाचून नदी शून्य आहे, त्याला काही महत्व?
शून्य.
पाण्या वाचून नदी शून्य, पती वाचून नार शून्य आहे, आणि प्राणा वाचून शरीर, तसं बोधा वाचून समग्र जीवन शून्य आहे.
शून्य. शून्य.
विठ्ठला आणि हा बोध आपल्याला का होत नाही? कारण बोध देणारे जे आहेत त्यांच्याच मंदिरात आपलं कीर्तन चाललेलं आहे. आदिनाथ गुरु, सगळ्यांचे गुरु असणारे, त्या प्रवाहातच आपण आलो आहे. पूर्वी एक गुरु एक शिष्य, गुरु योग्य आणि शिष्यही योग्य, अशा तऱ्हेची परंपरा होती. सर्वसामान्य स्त्रियांना वगैरे हे ऐकायचं अधिकार नव्हता. एक गुरु एक शिष्य अशी परंपरा आली आहे. मच्छिंद्राने बोध गोरक्ष वळला गहिनी प्रसादे, पुढं माऊली ज्ञानोबाराय. तो पांडुरंग ते परब्रह्म कळण्याकरता ते परब्रह्म संत रूपाने आपल्यात आलं. आणि लोपलेलं जे ज्ञान आहे ते सर्वसामान्य माणसाकरता सत्तास्थानी असणारं ज्ञान, त्याचं विकेंद्रीकरण करणारा पहिला पहिला महात्मा जर कोण असेल तर माऊली ज्ञानोबाराय. माऊली सत्तास्थानी ज्ञान होतं, पण आज सगळे माणसं ब्रह्मज्ञान बोलायला लागली.
पाणी ठेव, पाणी खाली ठेवा म्हणायचं.
याला कोण निमित्त कारण आहे? माऊली. ज्ञानदेवे रचिला पाया, सत्तेच्या ठिकाणी होता. आता सगळ्याला ऐकायचा पावसासारखं धोधो हे तत्वज्ञान जगद्गुरु तुकोबाराय असतील.